हाय हॅलो नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. कशा सर्व, मजेत ना? तर चला, नवीन असला तर लाईक द्या, सबस्क्राईब करा, आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ बनवली की पहिली व्हिडिओ तुमच्याकडे येईल माझी. तर चला, आज भुर्जीचा बेत आहे, भुर्जी बनवणार आहे. तर कांदे घेतलेले आहेत दोन, एक टोमॅटो घेतलेला आहे, दोन टॅमॅटो घेतले. हे बघा, तर चला बनवूया आपण.
फोडलेला आहे तोच घे, हा नको घेऊ.
चला, 2-3 पळी आपल्याला तेल घ्यायचं आहे. मिरची कापून घेऊया आपण. आहे लाल मिरची कापून घेते. कसं आहे ना, तर चला, हे बघा, चांगलं परतून घ्यायचं आहे कांदा टॅमॅटो लाल करून.
तर चला, हे बघा, छानपैकी असा लाल झालेला आहे. तर हे बघा, 3 अंडे घेतलेले आहेत आणि परतून घ्यायचं आहे व्यवस्थित असा. तर चला, एक चमचा आपल्याला एक चमचा हळद करायची घ्यायची आहे, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर. तर चला, हे सर्व मिक्स करून घेऊया आपण. तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. तेल थोडा कमी आहे, त्यामुळे मी कमी त्याच्यामध्ये घालते. चला, हे बघा, मीठ घालूया चवीनुसार.
हम्म.
काय
काय?
तर हे बघा,
लोकांना चालू करतो पेपर देणार आहे.
हा
रत्न कलाकारचा पैसा चेकवर देणार आहे.
स्लिप आहे, सहलीला जायचं नाही, मग आपला काय कामाचं आहे?
फोन लावून सांगा.
मग आपल्या सहलीला जायचं नाही.
दाखव. चेक देणार आहेत काय शाळेतून?
रत्न कलाकारचा.
ह्या रविवारी जाणार आहे काय शाळा? चल.
दोन.
आता काय फोन लावून सांगायचा? हा,
हा
फोन लावून काय सांगायचं? तू बोलला होतास ना, बोललाय ना मी येणार नाही म्हणून मी सांगितलं एकदा येणार.
काय?
मी नेऊन दे परत त्यांना तशीच. सांग आम्ही मी काय येणार, मग घ्यायचीच नाही ना, सांगा मला यायचं नाही तर मला चिठ्ठी नका देऊ ना.
मग तेव्हाच सांगायचा. मग मग
सगळ्यांना कंपल्सरी दिलेत.
तिला मुलग्याच्या सहलीचा हे आलेला आहे, तर ट्युशनमधला मुलगा माझा गेलेला होता, तर आता नाही बोलतोय जायला. तर एकदा आम्ही भरलेले आहे 1700 रुपये, सारखे सारखे पैसे कुठून आणायचे मुलांना, आता 1500 रुपये भरायचे आहेत. ट्युशनमधनं पण गेलेले, आता शाळेतून जातील. चला आता आपण चपात्या घालूया. घरी खाणार बोललं काय
हम्म?
हा खोल ये सोड
नको, लय गोड आहे यार. हाय नमस्कार,
सोड.
हो.
हाय गाईज, नमस्कार सर्वांना. कसे आहात? ॲपल खायला या.
25 रुपये येतात तुम्ही.
हा
25 रुपये.
कसले 25 रुपये ना, बराबर.
किती किलो होता? 5 किलो.
हा.
हा द्या ह्याच्यात मला ग्लासात पाणी.
घे. बंद करून ठेव.
नाईट चालू आहे सध्या, नाईट.
नाईट म्हणजे चपात्याने भुर्जी देते.
खाली गुजराती मित्र होता, रूम खाली आहे काय?
कुठला गुजराती
होता कुठला तरी, त्याला सांगितलं वरती जाऊन प्रमुखला भेट.
कुठला गुजराती?
नाही आहे सांगायची.
मला काय माहिती नाही.
मग कसा सांगतोस प्रमुखला बिमुखला भेट म्हणून?
हो बाय येड्यासारखा.
मग
रूम खाली होता तर मी काय करू मग?
मग नाही सांग म्हणून आम्हाला काय प्रमुख बिमुखला कशाला भेट सांगतोस?
मी बोललो मला काय माहिती नाही.
मग बस असा म्हणायचा.
कोण विचारल्यानंतर सांगायचं ना.
हा, प्रमुख बिमुखचा काय सांगायचा नाही.
हा
हा, नाही सांगून द्यायचा. असा थोडा कोण पण विचारतो रोडवरती.
येडा.
तुला नाही सांगून द्यायचा की आम्हाला नाही माहिती तुझ्या.
बस झाला ना आता.
डबल गोड लय.
सफरचंद गोडच असणार ना.
नाही, तिखट.
लय गोड आहे.
दे. दे. तर आज आहे अंड्याची भुर्जी आणि चपाती. तर चला फटाफट लाईव्ह या.
काय आहे त्या डब्यात खायला भाऊ?
हाय सर्व.
बघू दे कुठे आहे डबा तो.
दे रे.
हा का इथला वरचा?
हा तो आहे.
हा एक आहे तोच आहे ना?
हम्म. तिकडं आहे कॅमेरा, इकडं इकडे. हात पण दुखायला लागला का? आठवण.
नेमके जे बारीक बारीक तीन चार बारीक बारीक नेमके जे.
हा. चार देव. चांगला पीठ दिलाय ना भाऊला.
मग वलकीच आहे तो.
कुठे गेलेला?
सांगायला लागतो तिथं
हा कुठे गेलेला?
बारीक दे म्हणून.
पाटी.
तिकडं मी दाखवलेला तिथंच ना. मराठी बोलतो तो.
मग ते सारी रांगेत कपडा घालून बरोबर.
उद्या काय आहे?
किसमिस मी नाही आणत.
क्रिसमस आहे.
प्रणित कपडे घालून.
मग जायचा.
नाही जायचं मला.
का सुट्टी आहे? हा उद्या सुट्टी. हा
परवा सुट्टी आहे
परवा असते सुट्टी आहे.
क्रिसमसची.
मग उद्या काय आहे?
उद्या बोलवले ना कपडे घालून.
मग तू कपडे शाळेत घालून जाणार आहेस?
हा.
जा. मग नवीन कपडे घालायला काय तुला प्रॉब्लेम
नाही घालायचं मला.
नाही? करा ह्या ना. ह्या औषध मी ना नुसती लय बाथरूमला होते लघवीला मला सारखी.
कुणाला? कुठला औषध?
ह्या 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 दोन ह्या.
झालं तर आम्हाला पण होतो काल अर्धा अर्धा तासानं आम्ही जातो.
मग मग लाज वाटते का मोडती?
कसे बा पाणी पी फुल काय लादायचं, काय जीवाला जपायचं तर आज करते.
मग लय लाज वाटते सारखा सारखा जायला.
मग
काही हूं करता.
पाण्यावर मारा ठेवा फुल,
एकदा सवय झाली ना जास्त पाणी प्यायची की काय नाही.
काय वाटणार नाही थोडा दिवस.
अरे बाथरूमला सारखा होतो.
मग
तरी पण एकदा या आठवडा दोन आठवडा जातात, नंतर काय वाटत नाही.
रुटीन तुटत असेल तुझी, पाणी एक दिवस कमी पित असेल, जास्त पित असतील.
हा आवाज तिकडे जातो, इकडे चालू आहे कॅमेरा.
मग
असा आवाज आहे कसं कधीच्या घडी
रुटीन तुझी तुटत असेल. एवढा गार असून मी 3.5-4 लिटर बॉटल पाणी मी ठोकतो तो रात्रभर नाही पिवत तरी. आपल्याला करायचं सगळा तर पियाच लागेल ना.
चार देऊ ना तुम्हाला भाकऱ्या. 8 वाजता चला चला. ऐक ना आता जेवायला तुला ना आले आले भूक लागते. मशीन तुला लावायला सांगितली होती कपडे तुला बोललं बोललं ते कपडे बिपडे सगळे ते मशीन मध्ये लावा अशी बोललो होतो.
कधी सांगितलेलीस? आता बोलू पण नको. लाव नाही बोललीस, टाक
हे नंतर बोला.
असं बोललीस.
मुलग्याला मशीन लावायला सांगितली, कपडे धुवाय पण नाही सांगितलं हाताने.
ए ये बेस.
मशीन आहे तर मशीनला लावायला सांगितली, तर मशीनला पण नाही लावला माझा मुलगा. असा करतो, काय करायचं बोला.
बॉटल भरा ही हातासारखी.
तो रात्री काढ आता आरामात वरणा शोधून फिल्टरचा आणि लाव नंतर.
हाय खाली कशाला, तो व्हाईटच आहे.
भरपूर दिवस झाले बदललेले.
मग काय नको, असू द्या. व्हाईट व्हाईट आहे आणि काय लाल झालाय तो. आता बघितला मी, दाखवलं ना मला त्या.
तो दिवाळीच्या अगोदर बदललेला.
नाही, आता बदललेला आहे.
काय नाही, आता कधी आता बदललेलाच नाही.
हा राहू दे, राहू दे, मग राहू दे.
नाही बदलायचा तर नाही बदलायचा बोललो ना. ते येतो एक 50 रुपयाचा. तुम्हाला काय दोघांना हाय म्हणून वापरायची वस्तू.
हो.
नेता माझा डबा नाही.
कसला?
हा त्यात भरला का तुमच्या डब्यात टिफिनीत काय
काय भरला हो?
त्यातला खायचा काय?
मी नाही काय भरला.
मग भरायचा का नाही वरती हाय?
काय माशीच्या डब्यात अजून 2-3 दिवसाचा दिलास तो कोणी खाल्लाय?
मग आता हे दोन चपात्या ते ह्या एका डब्यात
चपाती आणि भाजी भर एका डब्यात का कोथिंबीर नाही आहे थोडा गाजर बिजर असेल तर ते थोडासा बरोबर.
नाही आहे गाजर बिजर, आणायला लागेल बाजारात. कुठे गेले बाजारात?
गाजर लवकर.
संध्याकाळी झोपलो मी मला.
ती मशीन पण तशी ठेवलेली आहे बाहेर, ती नंतर ठेव बॉक्स मध्ये.
मे गाजर स्वस्त झाली, गाजर लवकर.
हा गाजराचा हलवा बनवू?
हम्म.
चालेल. कधी बनवू?
उद्या.
आहे दुसरा डबा
बनवू ना आणि गाजर. हा
नसेल ना भर मग इथल्या कुठल्या डब्यात चपाती भाजी. पाणी फुलच पिजे, पाणी पियाला कंटाळा करूच नको, भले झाला तरी चालेल जायला थोडं.
काय लाज वाटते जायला असं सारखं.
हा थोडा दिवस होईल असा, नंतर सवय झाली की काय वाटणार नाही. आपण अचानक चालू केला एवढा पाणी पियाचा म्हणून. हा नाही तर टाइम ठेवत जा, फिक्स टाइम ठेवत जा ना पाणी पियाचा.
काय कसला पाणी पियाचा हाय बराबर.
हा आणि नाही तर टायमा टायमात पियत जायचा, गलास गलास भर पाणी, एकदम नाही पियाचा बॉटल भर. हा तसा पण चालतो.
अरे ते नाही, ऑफिसमध्ये बाथरूमला सारखी जायला लागते, तो प्रॉब्लेम आहे. लाज वाटते एवढ्या सगळ्यांसमोर जायला सारखं सारखं.
फटाफट चपात्या लाटल्या. चला, आपण टिफिन भरूया.
शाप तोंड बंद झाला आयसीचा.
हा.
तर शाप म्हटलं तोंड बंद झाला का?
बघा, हा पॅक केलेली आहे टिफिन.
घेते. तिथून कुठे आहे तुमचे थैली?
आता कशाला टिफिन पाहिजे?
नाही, पिशवी आहे.
ती का बॅग मध्ये असेल.
नाही आहे का? तर चला, आता आम्हाला दोघांना बनवते. हे बघा, भाकरी चपाती जाड्या जाड्या मस्त पैकी. चला, कशाच सर्व जमत नाही. झालेली आहे. टिफिनला पण दिलेली आहे, आम्हाला पण सोबत करून घेते एक सोबत, म्हणजे कसं जेवायला मोकळं. तर जेवणाचं पण टाईम चेंज करायचं आहे, कारण नाईटला आता जातात म्हणून आम्हाला पण लवकर 8 वाजता येतो, नाही तर दिवस असल्यावरती आम्ही पण 9 वाजता जेवतो. 9 वाजता येतात घरी रात्रीचे, दिवसला असल्यावरती.
चला बाय, नमस्कार. आता झालेला आहे टाइम आमचा जायचा कामावर. भेटू पुढच्या उद्या.
पुढच्या रेसिपीत भेटू. सर्व घाई घाई असते. हे का नाही खंडव.